Ramakrishna Hari मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna ह्या चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, आपण पहा की आता सध्या एक तुम्ही एक ऑब्झर्व केलं असेल मागच्या ह्या जानेवारीपासून तर एक आपली एक अर्थशास्त्राची एक नवीन सायकल आता इथे सुरू झालेली आहे. नवीन सायकल सुरू झालेली म्हणजे काय आहे, म्हणजेच काय की आरबीआयने जो काही रेपो रेट जो आहे तो आता कमी करायला सुरुवात केलेली आहे. तर रेपो रेट म्हणजे काय, रेपो रेटमध्ये डिटेल विषयी माहिती हवी असेल तर माझा एक व्हिडिओ याच्यामध्ये छोटासा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो नक्की पहा. रेपो रेटचा आपल्या अर्थचक्रावर कसा परिणाम होतो ते तुम्हाला त्याच्यामधून समजेल. तर ह्या रेपो रेट कमी व्हायला लागल्यामुळे आता काय काय चांगले इम्पॅक्ट असे होणार आहेत आपल्या अर्थ पूर्ण इकॉनॉमीवर, ते आपण समजून घेऊया. तर पहा की पहिलं सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा रेपो रेट कमी व्हायला लागतो याचा अर्थ काय की आपला जो काही कर्जाचा दर जो आहे तो कमी व्हायला लागतो. आणि याच्यामुळे होतं काय की अर्थात रेपो रेट आता जे काही सरकार आहे ते कमी का करतं, म्हणजे आरबीआय कमी का करतं, तर रेपो रेट कमी करण्याचं कारण हेच असतं की जेव्हा सरकारला हवं असतं की आपली जी काही इकॉनॉमी आहे ती फास्ट आता मूव्ह व्हायला हवी, त्या त्यावेळी आरबीआय जे आहे ते अर्थचक्र हळूहळू हलवायला फिरवायला सुरू करतं. ओके, तर त्यामुळे आता आरबीआयने आपलं जे काही अर्थचक्र आहे फिरवायला सुरू केलेले आहे आरबीआय रेपो रेट कमी करून. आणि याच्यामुळे आता होणार काय की आपले जे काही कर्जाचे दर आहेत ते आता कमी होणार आहेत. आता कर्जाचे दर कमी होणार आहे ती म्हणजेच काय की जे काही रिटेल पब्लिक आहे, म्हणजे आपल्यासारखे जे काही लोक आहेत ज्यांना समजा गाडी घ्यायची आहे, ज्यांना घरं घ्यायची आहेत, ते विचार करू शकतात की आता कर्जाचे रेट कमी झालेले आहेत, चला आपण कर्ज घेऊया, बरोबर. दुसरं म्हणजे काय की वेगवेगळ्या कंपन्या असतात, ओके, ज्या कॉर्पोरेट्स असतात, तर त्यांना देखील त्यांचं कॅप कॅपेक्स करायचं असतं, म्हणजे कॅपिटल जे काही कॅपिटल एक्सपेंड एक्सपेंडिचर करायचं असतं, म्हणजे त्यांचा जो काही सेटअप आहे तो त्यांना वाढवायचा असतो. तर त्याही हे विचार करतात की आता कर्जाचे रेट कमी झालेले आहेत तर it is a right time तो आपला जो काही कॅपेक्स करायचा आहे, आपले जे काही कॅपॅसिटी वाढवायची आहे तर ती आपण आता वाढवूया. त्याच्यामुळे त्याही कंपन्या कॅपेक्स करण्याचा इथे विचार सुरू करतात, नवीन कर्ज घेण्याचा विचार करतात. याच्यामध्ये तिसरं की नुकताच जो काही सरकारने जीएसटीचा रेट जो आहे तो कमी केलेला आहे आणि याचा याचा देखील खूप चांगला इम्पॅक्ट आपल्या इकॉनॉमीवर होणार आहे. सगळे त्याच्याही अगोदर पहिल्यांदा की बजेटमध्ये त्यांनी बारा लाखापर्यंत जो काही टॅक्स एक्झम्पशन दिलेला आहे आपल्यासारख्या इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्सला, याच्यामुळे काय की लोकांच्या हातामध्ये आता पैसा जो काही आहे तो खेळणार आहे, त्याच्यामुळे लोकांची जास्तीत जास्त खर्च करण्याची प्रवृत्ती आहे ती वाढणार आहे. मग आता अर्थात खर्च म्हणजे काय की कोणी याच्यामध्ये असंही होऊ शकतं की कोणी घर घेईल किंवा कोणी कार घेईल, कोणी छोटी टू व्हीलर घेईल किंवा काही कोणी एसी घेईल, तर या पद्धतीचे लोन्स देखील याच्यामध्ये घेऊ घेतले जाऊ शकतात, कारण लोकांच्या हातामध्ये खेळणारा हा पैसा वाढणार आहे. चौथं म्हणजे की याच्यामध्ये जो काही आता मी म्हटलं की जीएसटीचा जर दर जो आहे तो कमी झालेला आहे. ओके, काही काही इन्स्ट्रुमेंटवर अगदी जीएसटी झिरो देखील करून टाकलेला आहे सरकारने. म्हणजेच काय की सरकारला आता आता हवं आहे की आपली जी काही इकॉनॉमी आहे ती फास्टर टू फास्टर मूव्ह व्हायला हवी. ओके, हे सगळे जे काही कुठे ना कुठेतरी आपल्याला एक छोटा छोटा संदेश देतात की आता इकॉनॉमी जी आहे ती फास्टर ग्रो होणार आहे. आता अर्थात याच्यामध्ये कसं झालंय की हे ट्रम्पचे जे काही नाटकं चाललेली आहेत त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी एक सारखा धक्का एक छोटा छोटा येत राहतो, पण आता मार्केटने तेही पचवायला चालू केलेले की मार्केटला कळलेले की <laughs> उद्या जाऊन ट्रम्प येईल, नवीन काहीतरी आदेश काढेल. ओके, त्यामुळे मार्केटने हा हा तोही धक्का जो आहे आता पचवायची ताकद सुरू केलेली आहे. ओके, तर याचं हे ह्या सगळ्याचे जे काही पॉझिटिव्ह इम्पॅक्ट जे आहे ते आपल्या बँक्स आणि NBFC, म्हणजे बँक्स म्हणजे आपल्या ज्या काही regular H D F C, I C I C I bank आहे, एस बी आय आहे, बँक ऑफ बडोदा, या ज्या काही सगळ्या बँक्स आहेत याच्यावर होणार आहे. आणि त्याचबरोबर विशेषतः NBFCs म्हणजे नॉन बँकिंग फायनान्शियल कॉर्पोरेशन्स यांना याचा आता खूप मोठा चांगला फायदा हळूहळू मिळायला सुरू होणार आहे. ओके, तर आता म्हणूनच आपण काय करूया की आपण आता इथे समजून घेऊया की बँक ज्या आहेत त्या कशा पद्धती, म्हणजे पहिल्यांदा आपण हे समजून घेऊया की बँक्स म्हणजे काय आणि NBFCs म्हणजे काय. ओके, तर हेच आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये इथे समजून घेणार आहोत. धन्यवाद.